काटकुंभ गावातील भक्त बिजासनी मंदिरापासून ते संकलपूर येथील बिजासनी मंदिरापर्यंत पायी यात्रेला सुरुवात करतात. या उपलक्षणावर गावातील नागरिक व महिला त्यांना गावाच्या बाहेरपर्यंत उत्साहित व भक्तिमय वातावरणात त्यांना निरोप देतात आणि काटकुंभ गावातील भक्त दोनशे ऐंशी किलोमीटर पदयात्रेसाठी सोमवारी काटकुंभ येथून रवाना झाले. एकतीस भक्तांच्या पदयात्रेत गावातील महिला व नागरिकांनी सहभाग घेतला होता. काटकुंभ येथील मध्य प्रदेशातील भैसदाई, झल्लार, खेडी, सावलीगड, बैतूल, सुखत्वा मार्ग असलेला संकलपूर येथे नर्मदा नदीच्या काठावर नऊ दिवसांच्या प्रवासानंतर भक्तांचा जथ्था पोहोचणार आहे. वर्ष दोन हजार आठ मध्ये सुरुवात केली होती. पदयात्रेच्या सुरुवातीला नऊ भक्तांनी सुरू केली होती. या पदयात्रेला आज तेरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि या तेराव्या वर्षी एकतीस भक्तांच्या सहभागाने काटकुंभ येथून पदयात्रा सोमवारी रवाना झाली. नऊ दिवसानंतर पदयात्रा नर्मदेच्या काठेवर वसलेल्या संकलपूर विजयासनी मातेच्या मंदिरात पोहोचणार आहे. तेथे पूजा अर्चना करून एकशे एकतीस फूट लांब चुनरी विजयासनी मातेच्या चरणी अर्पण केली जाणार आहे. या पदयात्रेत विजय राठोड याला तेरा वर्ष पूर्ण झाली आहेत, तर संदीप राठोड याला अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. यात्रेत सहभागी भक्त सागर मोरले, विशाल राठी, राहुल जामुनकर, राहुल विजेकर, अभिषेक राठोड, आकाश मालवीय, विवेक राठोड, रौनक, शिवम राठोड, शिवा जयस्वाल, राहुल गाठे, आकाश बेले, बाजी जामुनकर, बाबू ठाकरे, टिल्लू बेठेकर, संतोष आठवले, डालू सतवासे, विशाल गोहे, संजय राठोड भैसई, सुनील झाडखंडे, उमेश ठाकरे आदी भाविक भक्त सहभागी झाले आहेत. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.